घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
कणकवली रेल्वे स्थानकानजीकच्या कनकनगर येथील श्रीदेव महापुरुष मंदिरालगतच्या महाकाय वृक्षाला मंगळवारी पहाटे आग लागली. या आगीत वटवृक्ष जळून गेला, तर मंदिराचेही काही प्रमाणात नुकसान झाले. मात्र मंदिराचा कळस व गाभारा, घुमटी सुरक्षित राहिली. मंदिरातील दिव्यांची पेटती वात उंदराने नेली असावी व त्यात आजूबाजूच्या पालापाचोळ्यामुळे आग लागल्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. नगरपंचायतच्या अग्निशामक बंबामुळे आग आटोक्यात आली. कणकवली स्थानकाच्या बाजूला कनकनगर येथे परबवाडी येथील रहिवाशांचे महापुरुष देवस्थान आहे. शनिवारी या ठिकाणी महापूजाही आयोजित करण्यात आली होती. त्यामुळे मंदिर परिसराची स्वच्छताही करण्यात आली होती. मंगळवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास येथील परिसरात राहणारे लाड हे दशावतार नाटक आटपून घरी परतले होते. त्यांना महापुरुष मंदिरात आगीच्या ज्वाला दिसून आल्या. त्यांनी लागलीच कनकनगर व परबवाडी येथील रहिवाशांना याची कल्पना दिली. त्यानंतर लागलीच तेथे ग्रामस्थांनी धाव घेतली. मंदिर परिसरात पडलेल्या पालापाचोळ्यामुळे आग भडकत गेली. महाकाय वटवृक्ष आणि त्याच्या पारंब्यांनी पेट घेतला. यातील अनेक फांद्या व पारंब्या सुक्या असल्याने आग अधिकच भडकत गेली. तातडीने नगरपंचायतीच्या अग्निशामक बंबही बोलवण्यात आला. तेथील रस्ता अरुंद असल्याने सुरुवातीला मिनी बंब आणून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला गेला. मात्र आग अधिकच भडकत असल्याने मोठा बंब आणण्यात आला. यावेळी काही ठिकाणी रस्त्यावर मोठा अग्निशामक बंब वळत असल्याने जेसीबीद्वारे रस्ता मोकळा करून कसरत करीत बंब मंदिरापर्यंत आणून आग विझवण्यात आली. मात्र धुमसत असलेली आग वारंवार भडकत होती. सुमारे 7 ते 8 तास आग धुमसत होती. आगीमध्ये उंच वटवृक्ष फांद्या मंदिराच्या स्लॅबवर पडून काही प्रमाणात घुमटीच्या मागील बाजूने नुकसान झाले, तर शेडचे पत्रे व अँगल तुटूनही नुकसान झाले. मात्र मंदिराच्या कळसावरील मोठी फांदी जळून मागील बाजूस पडल्याने कळस सुरक्षित राहिला. आगीत सुमारे 1 लाखाचे नुकसान झाल्याचे स्थानिकांनी सांगितले.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.